जास्त भजन करता येत नाही, म्हणजे भाषण करता येत नाही. भजन कीर्तन ovya काही सांगा, पण त्यातून एक तुम्हाला एक छानसा संदेश सांगतो. या maharashtraची राजधानी मुंबई, त्या मुंबईला रस्ता लावणारा माझा शंकरोबा dhangar आहे, लक्षात असू द्या. काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक देवळाचा जीर्णोद्धार करणारी माझी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माझ्या dhangar समाजाची आहे. एवढंच नव्ह, भारताचा तिरंगी झेंडा, त्या झेंड्याच्या मध्ये जो अशोक चक्र आहे तो राजा अशोक सम्राट माझ्या dhangar समाजाचा आहे. एवढंच नाही दादानो, जगाचा बाप देवांचा देव आदमापूरचा balumama माझ्या dhangar समाजाचा आहे. मग अजून आम्हाला काय कमी आहे हो? पण काय काय आमच्यातली लोक, शिकलेली लोक, त्यांना dhangar म्हणाय आवडत नाही. ती इंग्रजीत म्हणते आम्ही NT आहे. बरं, NT तर NT दादा, धनगराचा लॉंग फॉर्म इंग्रजीत बघायला गेला तर फार मोठा आहे. डी म्हणजे डोकोमो, एच म्हणजे हच, ए म्हणजे एअरसेल, एन म्हणजे नोकिया, पुन्हा ए म्हणजे एअरटेल, जी म्हणजे गुगल आणि आर म्हणजे रिलायन्स. सगळ्या जगात आपली रेंज आहे. असू द्या कोण dhangar असू द्या का. जातीचे dhangar आम्ही, जातीचे dhangar गेला रक्त मालवरा. जातीचे dhangar आम्ही, जातीचे dhangar, जातीचे dhangar गेला रक्त मालवरा. काय झालं? येळकोट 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 येळकोट, जय अहिल्या, जय अहिल्या. gopichandpadalkar साहेबांचा, काशीलिंगाच्या नावाने, द्वारकाच्या हरीचं, काशीच्या देवाचं. उद्या खाली बसा, खाली बसा. अजून 20 मिनिट आहे साहेब यायला. खाली बसा, साहेब येणार आहेत. खाली बसा, खाली बसा. व्यवस्थापन बिघडू नका, खाली बसा. चला, उद्या साहेबांचा वाढदिवस आहे. माझ्या मंडळाच्या वतीनं साहेबांना एक शुभेच्छा देणार आहे. अहो वाढदिवसाला आमदार साहेब काय देऊ तुम्हाला, वाढदिवसाला काय देऊ तुम्हाला, व कळना झालं मला. सांगा गोपी साहेब देऊ का काही कारण तुम्हाला, सांगा गोपी साहेब देऊ का काही कारण तुम्हाला.
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा.
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा.
अहो, वाढदिवसाला गोपी साहेब काय देऊ तुम्हाला, वाढदिवसाला पडळकर साहेब काय देऊ तुम्हाला, अव कळना झालं मला. सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा.
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा.
जवा दिसता या धनगराच पोर, जवा दिसता या धनगराच पोर, छापा पडतो या धान्य वाघाचा, छापा पडतो या धान्य वाघाचा.
पडतो या धान्या वाघाचा, पडतो या धान्या वाघाचा.
जवा दिसता या धनगराच पोर, जवा दिसता या धनगराच पोर, छापा पडतो या धान्य वाघाचा, छापा पडतो या धान्य वाघाचा.
छाप पडतो या धान्या वाघाचा, छाप पडतो या धान्या वाघाचा.
आला वाघ, आला वाघ, डोक्यावरती पिवळा फेटा, खांद्यावरती घोंगडी. एक छंद
गोपीचंद,
एक छंद
गोपीचंद,
येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
सर, तुमची ovi इतकी खतरनाक चालू आहे, थांबू वाटत नाही. पण पलीकडच्या बाजूला जे ट्रक दिसत आहेत स्क्रीनवरती, विदर्भ, मराठवाडा आणि सोलापूर जिल्हा प्रचंड मोठा खऱ्या अर्थानं पावसाचं सावट आणि शेतकरी संकटात आहे, म्हणून त्यांना खऱ्या अर्थानं धान्य 18 ट्रक आणि खऱ्या अर्थानं चाऱ्याच्या गाड्या आज आपल्या आरेवाडीच्या वनातनं जाणार आहेत.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, हात वर करून. येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
30 टन गहू आणि 20 टन तांदूळ आणि कचऱ्याच्या खऱ्या अर्थानं या सगळ्या आणि आरेवाडीच्या वनातून सगळा चारा आपण सगळ्या जनावरांसाठी या ठिकाणी पाठवणार आहे. बोला एकट येळकोट.
जय मल्हार.
बघा, ते सगळं दिसतंय आणि ऐकूया परत एकदा ovi ऐकायचे. त्यानंतर शेठ आपल्याला उद्घाटनाच्या ठिकाणी जाणार आहेत ब्रह्मा शेठ.
आपण भक्तनिवास हे आरेवाडीच्या बनामध्ये उभा करतोय. 2 कोटी रुपये त्यासाठी खर्च आहे आणि त्या कामाचं भूमिपूजन आज होत आहे. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. आरेवाडीच्या बनात समाज बांधव तुम्ही आल्यानंतर तुम्हाला राहायला, आराम करायला एखादी छोटीशी खोली असावी. ज्या पद्धतीने आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जातो, त्या ठिकाणी आपण भक्त निवास पाहतो. आपण गोंदवल्यात जातो, तिथं भक्त निवास पाहतो. पण आरेवाडीच्या बनात आल्यानंतर आमच्या समाज बांधवांसाठी खऱ्या अर्थानं आरेवाडीच्या बनामध्ये त्यांना राहण्यासाठी सुविधा असाव्यात म्हणून त्या भक्त निवासाचं आज भूमिपूजन होतंय. 2 कोटी रुपयाचा निधी शेठच्या माध्यमातून मिळाला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर 1.5 कोटी रुपये या आरेवाडीच्या बनामध्ये सोयी सुविधा पुरवण्यासाठी या ठिकाणी दिला जातोय. 3.5 कोटी रुपये आपल्या आरेवाडीच्या बनाला मिळाले. दसरा मेळावा याच ठिकाणी खऱ्या अर्थाने यशस्वी झाला. 3.5 कोटी रुपये. अजून भरपूर निधी आपल्याला आरेवाडीच्या बनात आणायचा आहे आणि maharashtraतलं सगळ्यात मोठं देवस्थान या आरेवाडीच्या बनात आल्यानंतर लोकांना समाधान वाटलं पाहिजे असं देवस्थान आपल्याला उभं करायचं आहे. समाज बांधव, बरोबर ना? ठीक आहे. यानंतर विनंती करतो ओवीकर मंडळींना.
गणेश कोळेकर, विश्वनाथ फळ मार्केट, सांगली, 501 रुपये. भारत पांढरे 501 रुपये. धुळदेव पांढरे 501 रुपये. आप्पा शेजाळ, वाकी, सांगोला तालुका, 501 रुपये. सांगोल्याचे मायाका प्रतिष्ठानचे अध्यक्ष काशीलिंग गावडे अध्यक्ष यांच्याकडून 501 रुपये. कैलासवासी नामदेव ज्ञानू सरगर, कैलासवासी सोपान मारुती सरगर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. संतोष खरात यांच्याकडून 501 रुपये. साऱ्या जगात कुठे बी जावे, साऱ्या जगात कुठे बी जावे, बिरुदेवाचं गाजत नाव. साऱ्या जगात कुठे बी जावे, माझ्या वाघाचं गाजत नाव.
साऱ्या जगात कुठं बी जावं, माझ्या वाघाचं गाजत नाव. माझ्या वाघाचं गाजत नाव.
साऱ्या जगात कुठं बी जावं, बिरुदेवाचं गाजत नाव. साऱ्या जगात कुठं बी जावं, काशीलिंगाचं गाजत नाव.
साऱ्या जगात कुठं बी जावं, देवाचं गाजत नाव. साऱ्या जगात कुठं बी जावं, काशीलिंगाचं गाजत नाव.
जो करील देवाची सेवा, पंचपक्वान मिळेल मेवा. साऱ्या जगात कुठे बी जाव, balumama गाजत नाव. साऱ्या जगात कुठे बी जाव, माझ्या गाज गाजत नाव.
साऱ्या जगात कुठं बी जाव, बाळूमामाचं गाजत नाव. साऱ्या जगात कुठं बी जाव, माझ्या वाघाचं गाजत नाव.
इथं बसल्यापैकी कुणाचाही मोबाईल घ्या, व्हॉट्सअपला जावा आणि स्टेटसच्या लिस्टला जावा. पहिल्या तीन मध्ये एकदा तर बाळूमामाचा स्टेटस दिसलाच पाहिजे. ही ताकद माझ्या बाळूमामाच्या लक्षात असू द्या. ही ताकद माझ्या आरेवाडीच्या बिरदेवाच्या लक्षात असू द्या. कळलं का? देव एवढा सोपा नव. आणि कसं आहे माहित आहे का, आम्ही आता बऱ्याच ठिकाणी जातो, आंध्र प्रदेशला, मध्य प्रदेशला, गोव्याला, मुंबई, लातूर, परभणी, रोज कार्यक्रम चालू असतोय. तिकडली लोक म्हणतात पडळकर डेंजर आदमी आहे बरं का. आम्हाला ते बरोबर, आमच्या माणसाला कोणतरी डेंजर म्हणते म्हणजे दबदबा दांडगा.
बरोबर आहे.
हा, लक्षात आलं का? मगाशी कसं आमच्या सरगर दादांनी सांगलीतनं कसं एंट्री केली बघा, झणझणीत पद्धतीत, 50 गाड्या सोबत घेऊन. हा, असं येताना वारा आल्यासारखं आलं पाहिजे माणसानं. हा, आणि म्हणून या काशी बिरदेवाला एक माझं गाराण आहे.
कसं?
उधळीन जीव तुझ्या पायी देवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, काशीलिंगा उधळीन जीव तुझ्या पायी.
ए उधळीन जीव तुझ्या पायी, काशीलिंगा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, काशीलिंगा रे, उधळीन जीव तुझ्या पायी.
हो उधळीन जीव तुमच्या पायी देवा हो, उधळीन जीव तुमच्या पायी, उधळीन जीव तुमच्या पायी, काशीलिंगा हो, उधळीन जीव तुमच्या पायी.
ए उधळीन जीव तुझ्या पायी, काशीलिंगा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, काशीलिंगा रे, उधळीन जीव तुझ्या पायी.
काशीलिंगाच्या नावाने चांगभलं म्हणायला जरा कुचराईपणा करू नका.
हा.
सगळ्यांनी म्हणा मोठ्या आवाजात, ज्याला ज्याला हात आहे तेवढ्याने हात वर करा बरं. जिवंत असणारी करा, बाकीची राहू द्या. होय, तसं सांगितल्याशिवाय चालत नाही. अव नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय म्हणा.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय.
ओम नम शिवाय नम शिवाय बिरुदेवा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बिरुदेवा नम शिवाय.
balumama नम शिवाय.
balumama नम शिवाय.
मायक देवी नम शिवाय.
मायाक देवी नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय.
येळकोट येळकोट श्री बिरदेवाच्या नावाने.
चांगले.
वा. आता हे आवाज. अवनंदन नंदन बिरुदेवाचं नांदन या यारवाडी बनात पडलं टिपूर चांदन. यारवाडी बनात पडलं टिपूर चांदन.
अरे वाडी बनात पडलं टिपूर चांदण. अरे वाडी बनात पडलं टिपूर चांदण.
अवनंदन नंदन बाळूमामाचं नांदन.
ए,
या यारवाडी बनाला पडलं टिपूर चांदन. अरे वाडी बनाला पडलं टिपूर चांदन.
अरे वाडी बनाला पडलं टिपूर चांदण. अरे वाडी बनाला पडलं टिपूर चांदण.
ए देवा बिरू देवा तुझं दर्शन घडावे. आज पालखी भेट सोहळा होता.
हा.
या आरेवाडीच्या बनात योग्य संधी आहे आणि आजचा दिवस खूप महत्वाचा आहे.
बरोबर आहे. हा.
देवा बिरू देवा तुझं दर्शन घडावे. या आरेवाडी बनामध्ये दर्शन घडावे. हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे. हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे.
आहार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे. आहार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे.
ए देवा बिरू देवा तुझं दर्शन घडावे. मेळाव्या आलेल्याला दर्शन घडावे. हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे. हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे.
आहार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे. आहार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे.
डायरेक्ट 007 आगमन झालेलं आहे, लक्षात असू द्या. 007 म्हणजे की कळतं या.
बरोबर आहे.
हा, गाडी उद्घाटनाच्या दिशेनं चालू आहे. हव लागली चाहूल उमटल पाऊल.
ए,
पडळकर साहेब तुमच्या येण्यानं, अहो आमदार साहेब तुमच्या येण्यानं आणि या मेळाव्याची रंगत आली व, मेळाव्याला रंगत आली व. आ लागली चाहूल व, उमटलं पाऊल व. ब्रह्मा शेठ आणि पडळकर साहेब तुमच्या येण्यानं बहुजनांचं सोनं झालं व, बहुजनांचं सोनं झालं व.
जीवनाचं सोनं झालं, जीवनाचं सोनं झालं.
हातात कुऱ्हाड बिरदेवाच्या दर्शनाला बहुजनांचा सम्राट आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या बिरदेवाच्या दर्शनाला गेल्या. येळकोट येळकोट. 5च मिनिटात तुमच्या समोर या व्यासपीठावरती ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहे, सर्वांच्या हृदयाचा काळजाचा ठोका चुकवणार शब्द तुमच्या कानावरती पडणार आहे. पण कसं आहे, प्रत्येक गोष्टीत मानवाला भाव पाठीमागं पाहिजे. हा, जसं रामाच्या पाठीमागं लक्ष्मण उभा आहे, तसं गोपीचंद साहेबांच्या पाठीमागं ब्रह्मानंद शेठ अगदी खंबीरपणे उभा आहे. त्या gopichandpadalkaraंचं बंधूर आहे ब्रह्मानंद शेठ यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हा, दोघं पण नाव घेतलं की नुसतं थोडं शेठ म्हणावंच लागतंय, आदरानं म्हणतंय माणूस.
बरोबर आहे.
आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो, दवाखाना असू द्या, गोरगरिबांचं काम असू द्या, बसल्या बैठकीला कामाची विल्हेवाट लावणार एका सेकंदात. 3 वेळा उद्या ये परवा ये असली भानगडच नाही. हा, एकदा बसलं की त्या कार्यक्रमाची विल्हेवाट लावायची, मगच उठायचं. दवाखान्याचं काम असू द्या, गोरगरिबांचं काम असू द्या, 7 नंबर पालखीचं कारभारी पांडुरंग बनगर तात्या यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा. हा, बाळूमामांचे पालखी क्रमांक 7चे कारभारी पांडुरंग बनगर तात्या यांचं आगमन झालेलं आहे या दसरा मेळाव्यासाठी. हा, आष्ट्याचे बाळूमामा मंदिराचे पुजारी आबा यांचं पण आगमन झाले. आता सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. सर्वच मान्यवर आहेत आणि सर्वच dhangar समाजाचे सर्वच कार्यकर्ते सगळेच VIP आहेत. येळकोट येळकोट. आणि सुंबरान मांडला उमगा बाईला जाग्याला.
मांडलं हो बघा बाईला जाग्याला.
खैऱ्या युऱ्या बनाना, खैऱ्या युऱ्या बनाना.
बनाका खैर बनाका.
तेव्हा हे आरेवाडीचं बन आहे आणि प्रत्येक भाविक भक्त 18 पगड जातीचे लोक या बनामध्ये येतात, लक्षात असू द्या.
बरोबर आहे.
हे देव कसा आहे माहित आहे का?
कसा?
भुकेल्याची भूक ताणणारा, ताणल्याची तहान जाणणारा, आंधळ्याला डोळं, भैऱ्याला कान, मोक्याला वाचा देणारा देव आरेवाडीचा बिरदेव आहे, लक्षात असू द्या.
हा.
या चैत्र महिन्यात देवाच्या यात्रेला लाखो बकरी तर पडत्यात, लाखो बकरी. नीट लक्ष द्या. पण लाखो बकरी पडत्यात, पण एक माशी सुद्धा त्या रक्तावर बसत नाही. ही ताकद माझ्या बिरदेवाची आहे, ही ताकद माझ्या बिरदेवाच्या यात्रेची आहे, लक्षात असू द्या. जागृत देवस्थान आहे. सगळीच लोक इथं येतात, दर्शन घेतात आणि जन्माचं सार्थक करून घेतात. आवा फुल बोले मायाला, फुल बोले मायाला, काय तोडायचं ते तोड मला, आणि अखेर तुझा शेवट वेड्या सजवून नेईन तुला. माती बोले कुंभाराला, माती बोले कुंभाराला, काय तुडवायचं आहे ते तुडव मला, आणि अखेर तुझा शेवट वेड्या गाडून टाकीन तुला. अव लाकूड बोले सुताराला, काय कापायचं आहे ते काप मला, आणि अखेर तुझा शेवट वेड्या जाळून टाकीन तुला. कापड बोले शिंप्याला, काय कापायचं आहे ते काप मला, आणि अखेर तुझा शेवट वेड्या गुंडाळून नेईन तुला. दादानो, शब्द मोजका आहेत पण मार्मिक आहे, हृदयाचा ठाव घेणार आहे. काशीलिंगा तुझं मला याड लागलं, थोडंफार नाही जीवा पार लागले. पिरो देवा तुझं मला याड लागलं, थोडंफार नाही जीवा पार लागले.
काशीलिंगा तुझं मला याड लागलं, थोडं पान नाही जीवा पाड लागलं. काशीलिंगा तुझं मला याड लागलं, थोडं फार नाही जीवा पाड लागलं.
काशीलिंगा तुझं मला याड लागलं. आता जे उद्घाटन होतंय, gopichandpadalkar साहेबांनी 2 कोटी रुपये मंजूर केले भक्त निवास बांधण्यासाठी, भक्तांच्या सोयीसाठी.
हा. बरोबर आहे. हा.
हा, या ढाण्या वाघाने 2 कोटी रुपये मंजूर केलं भक्त निवास बांधण्यासाठी. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करायचं आहे. हा, 1.5 कोटी रुपये,
1.5 कोटी रुपये इतर सोयी सुविधांसाठी आणि 2 कोटी रुपये भक्त निवाससाठी आणि त्याचं भूमिपूजन साहेब आता करताय.
काशीलिंगाच्या नावाने कावडीच्या देवाचं, काशीलिंगा तुझं मला यायला लागेल, थोडंफार नाही जीवा पाय लागेल. फिरू देवा तुझं मला यायला लागलं, थोडं पार नाही जीवा पार लागलं.
तुझं मला याड लागलं, थोडं पार नाही जीवा पार लागलं. कासलिंगा तुझं मला याड लागलं, थोडं पार नाही जीवा पार लागलं.
हे देवा तुझ्या भगतीचा छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा मला रंग लागला. काशीलिंगा बिरू देवा, काशीलिंगा तुझ्या मला याड लागलं, थोड पार नाही जीवा पार लागलं. बिरू देवा तुझ्या मला याड लागलं, थोड पार नाही जीवा पार लागलं.
कासलिंगा तुझं मला याड लागलं, थोडं पार नाही जीवा पार लागलं. गुरु देवा तुझं मला याड लागलं, थोडं पार नाही जीवा पार लागलं.
देवा, इलेक्शन चालू होतं तेव्हा काही ठिकाणी मला सभेच्या माध्यमातून ओव्या म्हणायला मिळाल्या.
बरोबर आहे.
हा, जत तालुक्याचं झालंय भले पडळकर साहेब आमदार झाले. जत तालुक्याचं झालंय भले पडळकर साहेब आमदार झाले.
तालुक्यात झालंय भलं गोपी साहेब आमदार झालं. तालुक्यात झालंय भलं गोपी साहेब आमदार झालं.
जत तालुक्याचं झालंय भले पडळकर साहेब आमदार झाले. जत तालुक्याचं झालंय भले पडळकर साहेब आमदार झाले.
तालुक्यात झालंय सोनं आमदार झालं. तालुक्यात झालंय भलं गोपी साहेब आमदार झालं.
एक छंद
गोपीचंद.
आता 2च मिनिटात बहुजनांचे हृदय सम्राट gopichandpadalkar साहेबांचं आगमन होत आहे. अहो तुझं गाणं गाताना भिजलं माझं अंग, पिवळ्या भंडाऱ्याचा मला लागला या रंग. नाव तुझं घेतल्या विना गाणं उठना, अरे कसं सांगू देव देवा नाद सुटना. काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा नाद सुटना.
काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा गाणं उठना. काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा गाणं उठना.
अरे कसं सांगू देवा तुझा नाद सुटना, काय सांगू देवा देवा नाद सुटना. कसं सांगू देवा तुझा नाद सुटना, काय सांगू देवा तुझा नाद सुटना.
काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझं गाणं उठना. काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझं उठना.
पिंटू हाके महोद बुद्रुक यांच्याकडून 501 रुपयाचा बहुमान आहे. धनाजी आलदर शेठ यांच्याकडून 501 रुपयाचं बहुमान आहे. देवा, खांद्यावर घोंगडी, हातात काटीन, बाळूमामा मेंढ्याच्या पाठी. बाळूमामाने माझ्या देवाने सोन्यान माय सोन्यान भरली ओटी, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी.
ए सोन्यान माय सोन्यान भरली ओटी, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी.
अव सोन्यान माय सोन्यान भरली ओटी, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी.
ए सोन्यान माय सोन्यान भरली ओटी, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी.
पडक्या झोपडीला काठीच मोडकी हाय, पडक्या झोपडीला काठीच मोडकी हाय. पोरगा झाला साहेब, सून झाली साहेबीन, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. बाळू मामाने माझ्या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली ओटी.
आले आपल्या सर्वांचे नेते बळूदाना रुद्राई सपा.
सोन्यान भरली ओटी, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी.
आला आला की रे धनगराचा राजा आला, आला आला की रे धान्या ह्यो वाघे आला.
आला की रे धनगराचा वाघ आला, आला आला की रे धनगराचा वाघ आला.
आला आला की रे धान्या ह्यो वाघे आला, आला आला की रे धनगराचा राजा आला.
आला आला की रे धनगराचा वाघ आला, आला आला की रे धनगराचा वाघ आला.
पिवळं वादळ वादळ संगतीला, कुऱ्हाड धरली धरली हाताला, बहुजनांचा वे जनांचा धान्यावाला, बहुजनांचा वे जनांचा धान्यावाला.
बॅक
जनांचा वाघ आला, जनांचा जनांचा वाघ आला.
बहुजनांचा वे जनांचा वाघे आला.